नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आनंदी असाल, भगवान शंकराची, स्वामी समर्थांची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि प्रभू भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत होतो की शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्यातील दुसऱ्या अध्यायाचा भावार्थ. तर ही भावार्थ कथा खूप छान आहे. म्हणजे यामध्ये आपण शिवरात्रीचा महिमा बघणार आहोत की त्या शिवरात्रीचा महिमा काय आहे. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की महाशिवरात्री हे अगाध महात्म्य आहे महाशिवरात्रीचं. या दिवशी अजाणतेपणे जरी शिवस्मरण, उपोषण, जागरण किंवा बिल्वार्चन घडले तर महापुण्याची प्राप्ती होते. त्याविषयीची कथा या अध्यायामध्ये सांगितली आहे. तर काय होतं की विंध्य पर्वतावर एक व्याध म्हणजे शिकारी शिकारी असतो. तर त्याच्या हातून काय होतं, अन्य अनंत पापे घडलेले असतात. आता तो शिकारी असल्या कारणाने रोज हा शिकार करतो, मारतो, मग त्याच्या आयुष्यामध्ये खूप पाप त्याच्या हातून घडलेली असतात. मग एक दिवशी काय होतं तर तो महाशिवरात्रीच्या दिवशी शिकारीला वनामध्ये जात असतो. तर वनामध्ये जात असताना त्याला जाताना त्याच्या वाटेमध्ये एक खूप छान सजवलेलं शिवालय दिसतं, शिवमंदिर दिसतं. तर तो तिथे थोडा वेळ थांबतो. आता महाशिवरात्रीची पर्वणी ही खूप छान म्हणजे खूप विशिष्ट अशी पर्वणी असती. आणि आपण म्हणतो की जर वर्षातील चोवीस एकादशा जरी आपल्याकडून करणं झाल्या नाही आणि एक महाशिवरात्रीचं व्रत जरी आपण केलं तरी त्याचं पूर पूर्ण चोवीस एकादशीचं पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकी महान महाशिवरात्रीचा योग असतो, पर्वणी असते. मग अशाच शिव महाशिवरात्रीच्या दिवशी ते शिवालय खूप शृंगार केलेला असतो, खूप सजवलेलं असतं आणि तेथील शिवपूजेचा सोहळा चालू असतो की तेथील भाविक भक्त शिवपूजेचा सोहळा साजरा करत असतात. मग हा जो व्याध आहे तो तिथे थांबून तो सोहळा बघतो आणि त्या लोकांना मूर्ख समजतो आणि त्यांच्या मूर्खपणाला तो हसतो. मग हसत हसत तो तिथून आपल्या रस्त्याला जातो. जाताना तो लोक जे मंत्र जाप करत होते, शिव शिव हर हर असा मंत्राचा जप करत करत तो लोकांची थट्टा करत शिव शिव हर हर करत जंगलात प्रवेश करतो. त्या दिवशी काय होतं तर त्याला एकही शिकार मिळत नाही. मग शिकार न मिळाल्यामुळे मुळे त्याला अजाणतेपणे उपवास घडतो. आता उपवास घडल्यामुळे महाशिवरात्रीचा उपवास त्याला अजाणतेपणे घडतो. मग तो काय करतो, संध्याकाळी शिकारीची वाट बघण्यासाठी एक सरोवर असतं, त्या सरोवरच्या काठावर एक बिल्व वृक्ष असतं. त्या बिल्व वृक्षावर चढून तो आपल्या सावजाची वाट बघत असतो, म्हणजे शिकार शिकारीची वाट बघत असतो.
आता त्याला वेळ जात नसतो की शिकारी कधी येईल आणि आपल्याला कधी मिळेल, म्हणून तो काय करतो, त्या लोकांचे त्याला शब्द आठवतात, शिव शिव हर हर म्हणत असतो आणि एक एक बेलाचं पान तोडून तो खाली टाकत असतो. आता ती पाने खाली ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावर पडत होती. आता प्रत्येक बेलाच्या झाडाखाली महादेव विराजमान असतात. मग तिथे ब्रह्मदेवाने जे शिवलिंग स्थापलं होतं त्या शिवलिंगावर ती पाने नकळतपणे पडू लागली. आता नकळतपणे याला उपवासही घडला, नकळतपणे याच्याकडून महादेवाची पूजाही झाली आणि नकळतपणे याला जागरणही झालं. शिकारीची वाट बघत बघत त्याला जागरणही झालं आणि नकळतपणे त्याला नामस्मरण घडलं आणि त्याच्याकडून शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. आता त्या रात्री प्रथम प्रहारास काय होतं, एक हरिण तिथे पाणी पिण्यास येते. तिला पाहून व्याध व्याधाने बाण रोखला. तर ती हरिण त्या व्या व्याधाला काय म्हणते की कृपा करून मला मारू नकोस, मी गर्भवती आहे, मी काय करेन, माझ्या बाळांना जन्म देईल आणि मी परत तुझ्या स्वाधीन होईल. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून त्या व्याधाला नवल वाटते. आता एक हरिण जर माणसासारखं बोलायला लागली तर नवल वाटणार आहे, त्या व्याधाला नवल वाटते. त्याने तिला तिची पूर्वकथा विचारली असता तिने आपली पूर्वकथा सांगितली की मी रंभा नामक एक अप्सरा होते आणि मी हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले होते. तर शंकराचे भजन पूजन विसरले म्हणून शिवशापाने माझ्या सख्या व दैत्य यांना मृग जन्म मिळाला. म्हणजे तिच्या ज्या सख्या मैत्रिणी ज्या होत्या त्यांना मृग जन्म मिळाला आणि बारा वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला सोडले. तिच्या बोलण्यावर त्याला थोडासा विश्वास वाटला आणि त्याने तिला जाण्यास होकार दिला. पुन्हा शिवनाम घेत तो बिल्वपत्रे तोडू लागला. एक एक प्रहारांच्या अंतराने पुन्हा हरिणी एक हरिण व आणखी एक हरिण तेथे आली आणि आपापली कर्तव्य करू परत येण्याचे वचन देऊन निघून गेल्या. अशा प्रकारे व्याधाला व्याधाला जागरण आणि चार प्रहरीचे शिवार्चन घडले. म्हणजे त्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरीचे शिवार्चन घडले. सकाळी तो मृग परिवार व्याधापाशी आला व शवकासह ते सर्वजण व्याधाला आधी मला मार, आधी मला मार अशी विनंती करू लागला. हे पाहून त्या व्याधाला दया आली, त्याचे हृदय कळवळले. त्याने सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्याला दिव्य रूप प्राप्त झाले. हरिणाचे मूळ स्वरूप मिळाले. तेवढ्यात एक दिव्य विमान आले, त्यात शिवगण होते. त्यांनी व्याधासहित सर्वांना म्हणजे त्या हरणीला आणि त्या व्याधाला शिवलोकी घेऊन गेले. असा त्या व्याधाचा उद्धार झाला. महाशिवरात्रीच्या दिवशी अजाणतेपणे त्याच्याकडून व्रत, जागरण, उपासना, शिवनाम स्मरण घडलं म्हणून त्याला इतकं पुण्य प्राप्त झालं. म्हणून सर्वांनी महाशिवरात्र ही व्रत करावे, जागरण करावे, उपोषण करावे आणि शिव शिवार्चन विधी करावा. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला सर्वांनी मला कमेंटमध्ये कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.